नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांची पुण्यतिथी सोहळा संपन्न. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांची पुण्यतिथी सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मेहकर येथे बालाजी नगरातील संत नरहरी महाराज मंदिर येथे संपन्न झाला. यात सकाळी महाराजांच्या मूर्तीला व महादेवाला अभिषेक श्री गणेश नंदनकर व सौ संगीता नंदनकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी सामूहिक आरती करण्यात आली. त्यानंतर समाजातील ज्येष्ठ समाज बांधव, दूरदृष्टी असलेले व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गीय रामदास पंत काटकर यांची मेहकरमध्ये महाराजांचे मंदिर व्हावे ही त्यांची प्रबळ इच्छा. महाराजांची मूर्तीदाते याबरोबरच हिंमत देणारे कार्य, अनेक समाज बांधवांना कुशल कारागीर घडून व्यवसाय मार्गदर्शन करत ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे मुख्य सल्लागार व अध्यक्ष विश्वकर्मा संस्थान शिरपूर पर्यंतचा त्यांचा प्रवास झाला आणि एका आजाराने त्यांना आपल्यातून हिरावून घेतलं. याबरोबरच संत नरहरी सोनार समाज मंडळाचे सचिव म्हणून कार्यरत असलेले स्वर्गीय राजू मुरलीधर निंबेकर हे देखील समाजाप्रती कार्यतत्पर, चिकाटीने समाजकार्य आवडीने करत हेही अचानक आपल्यातून निघून गेले. काटकर व निंबेकर या दोन्ही परिवाराला या दुःखातून सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो अशी संत नरहरी सोनार समाज मंडळाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे अन्नदाते श्री राजेंद्र दगडूजी निंबेकर व सुनील दगडूजी निंबेकर मेहकर यांचे आभार मानून आयोजित महाप्रसादाने सोहळा संपन्न झाला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
चे भूषण, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक स्वर्गीय रामदास पंत काटकर, त्याचप्रमाणे या मंडळाचे सचिव स्वर्गीय राजू मुरलीधर निंबेकर यांना, या दोनही महान विभूतींना या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. तेव्हा सर्व समाज बांधवांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण सामूहिक श्रद्धांजली या ठिकाणी दोनही या पुरुषांना व्यक्त करणार आहोत. सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे.
आपल्या सर्वांच्या साक्षीनं या दोनही पुरुषांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. या ठिकाणी उभे असलेले सर्व समाज बांधव यांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी सामूहिक श्रद्धांजली अर्पण करूया. एक साथ सावधान. ओम शांती शांती शांती.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.